DIGITAL PCMC NEWS, सत्याला शब्दाची धार.
परीट सेवा मंडळ ट्रस्ट पुण्याच्या वतीने 19वा वधूवर आणि पालक परिचय मेळावा सेंट्रल पार्क हॉटेल, डेक्कन, पुणे येथे पार पडला. मेळाव्याला 1200च्या वर समाज बांधव हे पूर्ण महाराष्ट्र तसेच कर्नाटक, गुजरात, मध्य प्रदेश या ठिकाणाहून उत्सुक वर वधू यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे नवनिर्वाचित अध्यक्ष श्री सतीश रामभाऊ शिंदे यांनी प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे उद्घाटन प्रमुख पाहुणे श्री दिगंबर हौसारे साहेब, उपनिबंधक, सहकारी संस्था, महाराष्ट्र राज्य, श्री सुरेश नाना नाशिककर, माजी उपमहापौर, श्री दत्ता फंड क्षमप अध्यक्ष, सौ संतोषी पारडे, महिला मंडळाच्या अध्यक्षा यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे श्री दिगंबर हौसारे साहेब यांनी भावी वधूवर यांना मार्गदर्शन केले. सुखी संसार कसा करावा, घरातील वातावरण, घरातील थोरा मोठ्या व्यक्तींना सांभाळून घेण्याबद्दल मार्गदर्शन केले. श्री नाना नाशिककर यांनी पुणे परीट सेवा मंडळ संस्थेचे समाजाच्या हितासाठी करत असलेल्या कार्याची थोडक्यात माहिती सांगितली. तसेच तसेच सध्या समाजामध्ये काही संस्था ह्या उच्च शिक्षितच्या नावाखाली मेळावे भरवून पालकांकडून पैसे उकळून फसवणूक करीत आहेत, त्याबद्दल सावधगिरी घेण्याचे आवाहन केले. समाजासाठी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या व्यक्तींना या ठिकाणी पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. त्या व्यक्तींची नावे पुढील प्रमाणे आहेत: दिलीप निवृत्ती शिंदे, सुनील शिंदे, महेंद्र नांगरे, शर्मिला साळुंके CID, Chitra Salunke, Anjali Parit, Sangeeta Shinde, Seema Gaikwad, Jyoti Mane, Yogesh Shinde, पैलवान निरंजन भोसले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री नितीन राऊत आणि श्री सचिन शेडगे यांनी केले. आभार प्रदर्शन नंदकुमार राऊत यांनी मानले. या सोहळ्याला प्रचंड प्रतिसाद मिळाला. सदर कार्यक्रमाचे आयोजन परीट सेवा मंडळ ट्रस्ट पुणे यांच्या वतीने करण्यात आले होते.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या DIGITAL PCMC NEWS चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.